शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बीड जिल्ह्यातील गेवराई या तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर या तालुक्यातील आपले जे शेतकरी, तर त्या शेतकरी बांधवांनी इथं 20 गुंठे टोमॅटो पीक केलेले. तर या टोमॅटो पिकासाठी त्यांनी 100% SCT वैदिक शेड्यूल आपलं फॉलो केलेले. तर ते फॉलो केल्याच्या नंतर आपण बघतोय की त्यांचं जे टोमॅटोचं पीक आहे ते एकदम चांगल्यारीत्या आलेले आहे. त्याची वाढ बघू शकता, फळं बघू शकता किंवा त्याची सेटिंग पाहू शकता, खूप उत्कृष्टपणे आलेली आहे. तर यांनी त्याच्यासाठी SCT वैदिकचा वापर कसा केला आणि त्यांचा याच्यामध्ये काय अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ. सर, तुमचा परिचय द्या.
सलीम कदीर शेख, ॲट पोस्ट रांजणी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तर आता आपण तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर पूर्ण किती क्षेत्र हे?
सर, हे पूर्ण 17 गुंठे आहे.
17 गुंठे. बरं, ओके. आणि इथं याची जी टोमॅटोची लागवड आहे, कधीची लागवड आहे?
सर, हे 25 नोव्हेंबर 2023ची.
बरं, 25 नोव्हेंबरची लागवड आहे.
दिवस आहे.
60-70 दिवस पूर्ण झालेले आहे. बरोबर आहे. आता एकंदरीत जर पाहिलं तर याला काय शेड्यूल चालू आहे?
सध्या क्रॉप चार्ज आहे, Soil charger आहे आणि वरतून मग डिसीज फायटर, पेस्ट फायटर वगैरे चालू आहे सर फवारणी चालू.
हो, बरं, त्या फवारण्या करता आपल्या शेड्यूलनुसार.
हो
आणि याला बेसोडोस काय दिलेला आहे?
सर, कृषी अमृत 7 बॅग दिलेलं आहे त्याला आणि त्यासोबत RNPH.
बरं, जर एकंदरीत जर प्लॉट जर पाहिला सर, तर काय कंडिशन आहे प्लॉटची तुमच्या?
सर, ग्रीनरी तर भरपूर दिसते आणि सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग भरपूर आहे.
हो
आता आपण जवळपास सर 10 किलोमीटर आलोय कच्च्या रस्त्याने.
हो.
आता इकडे म्हणजे आजूबाजूला पाणी नाही आहे, बरोबर आहे. तरी पण तुम्ही अशा परिस्थितीमध्ये इथे टोमॅटो पीक एवढं चांगलं पिकवलेलं आहे, काय अनुभव आहे तुमचा याच्यामध्ये?
म्हणजे SCT वैदिक वापरल्यामुळे जरा म्हणजे बरंच योग्य म्हणजे वाटलं आहे आणि चांगलं वाटते.
चांगला वाटतोय प्लॉट? बरं,
आता हे याच्यासोबतचे जे केमिकलचे प्लॉट आहेत आम्ही पाहिले तर ते आता म्हणजे खालून ते करपा लागलेला आहे.
हो, करपा लागला, करपा लागेल म्हणजे पानं करपलेले दिसते, पण तुमच्या प्लॉटमध्ये एक तरी झाड करपलेलं दिसतंय का मला?
हो हो, अर्धा प्लॉट अजून पण नाही आणि फुटे भरपूर आहेत अजून.
आणखीन फुटवे भरपूर आहे. आता तुम्ही शेंडे बांधले म्हणून याचे, आज शेंडे जर बांधले नसते तर नेमका या प्लॉटचा शेंडा कोणता हे कळालं असतं का?
हो, कळालं नसतं, अजून पण कळत नाही.
आणखीन कळत नाही, बरोबर आहे.
नाही,
आणि याची साईज बघा, क्वालिटी बघा, चमकते, प्रत्येक फळ चमकते. नाहीतर एवढं तुम्ही जर हे असलं सर, म्हणजे ही जी कंडिशन आहे फळाची, याच्यामध्ये आळीचं प्रादुर्भाव जास्त राहतो, बरोबर आहे.
प्रादुर्भाव जास्त असतो.
परंतु तुमच्या प्लॉटमध्ये मला आल्यापासून आळी का म्हणजे दिसलंच नाही समस्या, काही काय याच्या मागचं काय कारण?
आपले डिसीज फायटर वगैरे.
तुम्ही घेताय पेस्ट फायटर वगैरे आणि जमिनीतून पेस्ट क्लीनर दिलेले आहे तुम्ही, तर त्यासाठी तुमच्या म्हणजे प्लॉटमध्ये कीड तर दिसतच नाही अजिबात, बरोबर आहे.
हो, पेस्ट फायटर वगैरे, पेस्ट क्लीनर दिलेले. नाही.
कुठं पाण्याच्या वाटा झालेल्या दिसत नाहीत. एकंदरीत काय सर, काय क्वालिटी ही?
क्वालिटी जबरदस्त.
सर आज जर पाहिलं सर तर टोमॅटोवर म्हणजे चमकताय डायरेक्ट, हे बघा फळं. आणि आज असे सेम कंडिशन आहे आणि सगळी सिटिंग आतमध्ये आणि बुडापासून तर शेंड्यापर्यंत काय पूर्ण फळं लागलेली.
हो, सेटिंग आहे,
पाहायला गेलं सर.
यांना SCT वैदिक एवढा विश्वास होता, जे जिथे राहतात ते तिथं पाणी नाही आहे सर.
हा हा बर
पाणी नाही आहे.
हे यांचे पाहुणे आहेत, तर दोघांनी मिळून या तरुणांनी पाण्याची सोय असल्यामुळे इथं प्लॉट केलाय.
हो, इथं प्लॉट केला आणि SCTचा आम्हाला अनुभव घ्यायचा
बर बर बर.
फक्त SCT वैदिकवर करायचा आहे म्हणून केलाय.
होता.
म्हणजे तुम्हाला SCT वैदिकवर टोमॅटो करायचा होता, पण तुमच्याकडे पाणी नाही,
हां,
पाणी
तुम्ही तुमच्या मित्राच्या सोबत इथं लावलेला आहे,
यांच्याकडे पाणी समजा
आमच्याकडे पाणी,
हा, आणि यांच्याकडे पाणी नाही.
तुमच्याकडे
पाणी नाही.
यांच्याकडे
पाणी नाही.
हो,
हा, हवी बसून आले ते.
बर बर बर. <laughs> परंतु तुम्हाला करून पाहायचा होता प्लॉट,
करून पाहायचं होतं आपल्याला की काय आहे समजा याचा अनुभव नक्की.
मग यासाठी तुम्ही मित्राची साथ घेतली आणि टोमॅटो लागवड केलं.
हा, बरोबर.
किती मोठं पाहिलं सर गोष्ट.
राम सरांचे व्हिडिओ पाहिले युट्यूबवर, त्यामध्ये समजा अनुभव म्हणलं घेऊनच बघू.
20 किलोमीटरवरून येते, अपडाऊन करतात ते.
म्हणजे विचार करा, त्यांना SCT वैदिकवर प्लॉट करायचा होता म्हणून स्वतःकडे पाणी नव्हतं, पण मित्राकडे पाणी होतं, शेती होते, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, SCT वैदिकचा प्लॉट मित्राकडे केला.
आणि विशेष म्हणजे त्यांनी ॲग्री केलेली,
हां,
बर, तुमची BSc ॲग्री होईल.
agree केलेली. हा,
BTech झालेलं माझं ॲग्री इंजिनिअरिंग.
याची जर क्वालिटी पाहिली सर आज, म्हणजे आता हे चिरताना पण वाचतंय बघा.
कसं वाचतंय
तर आपण याचा थोडासा बाईट टेस्ट करू. आता किती दिवसात टोमॅटो सर हा?
हा, समजा एक 60 दिवस झाले.
60 दिवस झाले.
60 दिवस झाले त्याला, बरोबर आहे.
हा अंतर बघा सर,
मध्ये बघा याच्या काय क्वालिटी बघा, म्हणजे जे त्याचे सीड आहेत मध्ये, जे बी आहेत ते पण अशा डिझाईन केल्यासारख्या दिसत आहेत आपल्याला मध्ये पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, आता कोणता टोमॅटो जर पाहिला ना, याचं स्ट्रक्चर बघा मागून एकदम सूर्यासारखं आहे आणि त्याच्यावर पण लव आहे सर आणखीन. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर या टोमॅटोची जर क्वालिटी पाहिली सर तर एक नंबर आहे. आता आपण कच्चा जर टोमॅटो कापला कोणताही तर तुम्हाला असं दिसेल, परंतु ह्याच्यामध्ये जे सीड किंवा जे गर आहे तो एकदम चांगला दिसतोय. नाही तर तुम्ही असा जरी टोमॅटो फोडला दुसरीकडे त्याच्यातून काय निघलं असतं, पाणी निघलं असतं,
त्यामध्ये पाणी निघलं असतं आणि आतमध्ये काही भाग मोकळा राहतो.
मोकळा राहतो.
हां,
आता कच्चा आहे त्याच्यामुळे याच्यातून पाणी निघणार नाहीच आहे, परंतु मधला जो भाग आहे तो केमिकल प्लॉटमध्ये काय होतो, पोकळ राहतो.
पोकळ राहतो, पोकळ
परंतु हा
पोकळ राहतो.
राहतो.
दिसतोय का तसा पूर्ण गर भरलेला आहे. म्हणजे हा टोमॅटो तुम्ही जरी ठेवला तरी हा लवकर काय होणार नाही, खराब होणार नाही, ह्याची जी क्वालिटी ती खराब होणार नाही.
खराब होणार.
बरोबर.
हां, पहिल्यांदाच
तुम्ही पहिल्यांदाच टोमॅटो केले, याच्या
पहिल्यांदाच केलं.
केलं
अगोदर काहीच अनुभव नाहीये,
नाही.
आणि SCTचं पहिल्यांदाच समजा.
हां,
म्हणजे SCT वैदिकचा वापर पण पहिल्यांदाच आहे,
पहिल्यांदाच केला.
पहिल्यांदा
त्याचा अनुभव नाही.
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 बर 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 पण
आणि तुम्हाला त्याच्यामुळे आता किंवा रासायनिकचे टमाटा कसा येतो, वैदिकचा कसा येतो
हां, ह्याच्यामध्ये डिफरन्स कळाला आपल्याला.
हां,
कळालाय ना?
हां,
हा
कळाला आहे.
तिथं आता आम्ही एक जणाच बघितलं, तिथं एकच दांड लावलेलं आहे.
हा
बर,
पुरा करपा झालं आणि ते सर्व गुंडाळून गेलं ते आता.
गुंडाळून गेले.
हा
बर, उपयोगात येणार नाही.
म्हणजे आता ते झाड उपयोगात येणार नाही.
बरोबर आहे,
हे तर आपलं खालचं पान सुद्धा आणखी आहे सर,
हां,
बरोबर आहे ना.
बुडापासूनचं पाणी.
खालचं पान सुद्धा ग्रेनरी आहे आज.
तुम्ही बघू शकता ना, आज कोणतं जरी शेंडा पाहिला तुम्ही, पान पाहिलं तर बघा ना पानाची काय क्वालिटी सर.
राम सर जर म्हणत असतात की शेंडा वरती वरती जायला, हा बघा प्रकार, शेंडा वरती बांधला नाही पण हा वरती, हे बघा पूर्ण सूर्याकडे, हे बघा सर
बरोबर आहे. वरती
आणि सेटिंग पुन्हा म्हणजे इथं झाले की इथं सेटिंग.
तिथं वरती.
सेटिंग पूर्ण तुम्ही बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण काय झालेली आहे, सेटिंग झालेली
हा सेटिंग.
सेटिंग आहे.
आहे. फुलं तेवढेच आहेत, शेंडा चालू आहे, खाली फळाचे पण काय होते, साईज होते.
आता आपण पंजा पंजा म्हणत होतो, पण इथं सहसा 7 आणि 6,
7 आहे, 7.
7
हां,
6-7 फळं आहे, म्हणजे
पंजा नाही, तुम्ही बघा
6-7 फळे.
पांजा नाहीच आहे.
हां,
पंजा नाही, 7
नाही नाही,
सरासरी जास्त तर 7च सापडत.
7च आहेत,
हां,
बरोबर बरोबर.
म्हणजे 2 फळे एक्स्ट्रा आहेत.
आंतरपीक पण काय याच्यामध्ये
मोसंबी
मोसमी.
मोसंबी आहे, म्हणजे त्याचं शेड्यूल चालू आहे आणि याचं चालू आहे.
चालेल.
याचं चालेल.
बरोबर आहे. तर आतापर्यंत सॉईल चार्जर किती गेले याला?
आतापर्यंत 6 लिटर गेले.
6 लिटर सॉईल चार्जर गेलं.
6 लिटर. हा
आणि एनर्जी बुस्टर
एनर्जी बुस्टर 2 लिटर गेले.
2 लिटर सोडून
आणि फ्रूट चार्जर
फ्रूट चार्जर 7, हां 7, हां 5,
पहिले 5, हा 7 गेले. पहिले 5 लिटर संपलं आमचं, आता आणले 5, त्यातले 2 संपले.
बर 2 संपले,
7 ते 8. हां,
हा
म्हणजे 7 लिटर गेले फ्रूट चार्जर पण.
फ्रूट चार्जर गेले.
म्हणजे एकंदरीत आपलं जे शेड्यूल आहे ते तंतोतंत फॉलो करताय तुम्ही.
फॉलो म्हणजे ज्या शेड्यूलनुसारच.
फॉलो करतो म्हणजे जे आम्ही जे कोल्हापूरला जे केलता का 20 दिवसाला बेसल डोसचा प्रयोग,
आणि
हा, 25 दिवसाला वांग्याचा प्लॉट.
25 दिवसाला, तर आम्ही 30 दिवसाला बेसल डोस केलाय हा.
हां
बर बर बर
हा, आणि आम्ही त्या शेड्यूलनुसार चालणार आहेत.
म्हणजे 2 बेसोड झाले आतापर्यंत
2 बेसल
हो, 2 झाले झालं कंप्लीट.
त्यामध्ये.
आणि आम्ही करणार आहे त्याला आणखी बेसल डोस.
तुम्ही
आणखीन एकदा द्यायचं चालू प्लॅन.
हां,
आज मला तुमची एक गोष्ट खूप आवडते की तुम्ही जसं की राम सर सांगतात आपल्याला की तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तर तुम्ही तुमच्याकडे पाणी नसल्यामुळे तुमच्या मित्राकडे लागवड केली, म्हणजे याच्यातून आपल्याला हे बघायला भेटतं की शेतकरी आज SCT वैदिक वापरण्यासाठी काय इच्छुक जर असेल तर तो काय पण करू शकतो आणि तो जास्तीत जास्त याच्याकडे वळतोय, कारण की आज त्याला माहिती आहे की आज एवढ्या कंपन्या किंवा तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये शाश्वत शेती आपल्याला SCT वैदिकच्या मार्फतच आपण करू शकतो.
करू शकतो.
एवढं तर तुम्हाला काय आलं आता भरोसा आलाय,
हो, भरोसा आला.
भरोसा
बरोबर आहे. तर तुम्हाला खर्चाच्या मनात काय आवडतंय?
खर्च समजा आता केमिकलचं कसं प्लॉटच राहत नाही तर खर्चच काय समजत नाही.
<laughs> प्लॉट येतच नाही.
हा, येतच नाही,
येतच नाही. आपण खर्च करतो, शेतकरी खर्च करायला घाबरत नाही, पण काही उत्पन्न नाही झाल्यावर
हा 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 हा
उत्पन्न नाही झालं.
काय उपयोग नाही ना त्याचा.
उत्पन्न नाही. मला सांगा ना, आज हे टोमॅटो जर असं दिसलं नसतं तुम्ही काय म्हणून दुसरा बेसल डोस भरला असता?
नसतं ना वापर.
भरला असता का
नाही.
अजून पण इच्छा आहे तिसरा डोस मारायचा हे माल बघून.
नाही मारू
तुम्ही?
तुम्ही कसं काय म्हणू शकताय, तुमची तयारी कसं काय होते? कारण की भविष्य दिसतंय ना.
भविष्य हा
आज टमॅटोला टमॅटोच नाही सर बाजारामध्ये.
नाही,
आज तुम्ही कुठं जरी गेलं तर याला जसं आता उन्हाळा लागेल, ऊन जसं वाढेल तसं याला काय होणार आहे, रेट वाढणार आहे, याची
रेट वाढणार, मार्केट
रेट वाढणार.
मागणी वाढणार आहे.
भेटणार आहे.
आणि या सीझनमध्ये या मार्केटमध्ये तुमचा जर टोमॅटो जायला लागला तर त्याचे हमखास पैसे होणार आहे ना.
हा, दिसते.
हे भविष्य दिसतंय तुम्हाला. आणि अशा क्वालिटीचा टोमॅटो घेऊन जर तुम्ही बाजारात गेला तर
100% मागणी त्याला राहणार आहे.
ते बुक नाही होणार आधीच.
होणार होणार.
हा, 100% बुक होणार सर हा टोमॅटो.
बुक होणार.
तर
खाली बघा ना, गार असल्या सर AC मध्ये असल्यासारखं वाटायला पाहिजे. थंड म्हणजे वाटतंय.
इथं आल्यानंतर जाऊ वाटत नाही
हा, थंड वाटतंय.
जाऊ वाटत नाही.
प्लॉटमधून.
तुमचा काय अनुभव आहे आता इथं आल्याच्या नंतर?
हिथं आल्यावर असं वाटत नाही की घरी जावं, हिथंच असं राहावं वाटतंय ह्या फ्लॅटमध्ये.
त्यांचं दररोजचं रुटीन आहे, संध्याकाळी 7 वाजता इथून जाते. 7, 7:30.
7 वाजता जाता, अंधार पडले हो.
हा, अंदर.
आता तर 5:30 6लाच अंधार पडतो,
हा,
ते जाऊ वाटत नाही ना प्लॉटमधून.
तरी 7 वाजेपर्यंत थांबता. <laughs> बरोबर आहे. नाही एवढं नंदनवनच पिकवलंय तुम्ही, कसं काय जाऊ वाटणार आहे. आणि सर पण म्हणत होते की आल्या आल्याच लगेच काय झालं, लगेच वास सुगंध यायला लागला याचा टोमॅटोचा.
वास आला
म्हणजे सर तर म्हणले पाला सुद्धा खावा अशी इच्छा व्हायला लागली, एवढा सुगंध येतोय. बरोबर आहे ना? बरोबर आहे. एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. तर काय सांगाल टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना?
किंवा हे SCT वैदिकचं पूर्ण शेड्यूल जर वापरलं तर नक्कीच फायदा होईल आणि
हा बरोबर आहे,
100% फायदा होईल.
100% फायदा होईल.
100%. आणि आज शाश्वत शेती ना, म्हणजे तुम्ही कशावर पण डिपेंड नाही राहू शकत.
हा, नाही
परंतु आज मी तुम्हाला सांगतो की ह्या प्लॉटचे टोमॅटो तोडून तोडून तुम्ही कंटाळणार आहेत, हे सत्यता आहे.
केमिकलवाले बरेच येऊन जाऊन गेले. ते म्हणले असं हा म्हणजे असं काय करायला लागले तुम्ही, हे आता सांगता येणार नाही म्हणले एवढं तुम्हाला.
प्लॉट बघायला. हा हा हा,
आमचा जर फायदा झाला तर मग तुम्हाला सांगू म्हणलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
म्हणजे आज केमिकलवाले म्हणतात की तुम्ही काय केलं या प्लॉटला, कारण की आता इथं टेम्परेचर पाहिलं सर, आता 1:30-2 वाजतायत
हा
2 वाजले.
हा,
तरी पण टेम्परेचर किती, आणि तरी पण ही काय कंडिशन उन्हाळ्याची नाहीये.
उन्हाळ्याची नाही,
नाही इकडं जाणवत नाही समजा का मेच्या पुढं थोडं ते.
बरोबर आहे ना? हा मेच्या पुढं. पण मग अशा कंडिशन मध्ये पण प्लॉट चांगला आहे ना.
हा,
नाही तर आज तुम्ही टोमॅटो पिवळा पडतो, करपा येतो, ह्या अशी साईज होताना तर डायरेक्ट आळी राहते त्याच्यामध्ये,
आळी साईज
आळी राहते.
तसं काही दिसत नाही,
कमी जास्त होते
हे बघा सर, स्ट्रॉबेरी सारखं वाटतंय आतून.
साईज कमी जास्त होते.
म्हणजे जे केमिकलचं टमाटर कसं
पूर्ण घर.
हा,
विस्कळीत असतं बिया,
बघा ना.
इस्कळ येते. मी फोडून बघितले ना तिथं,
हे बघा सर, जसं का आतमध्ये टमाट्याच्या आतमध्ये स्ट्रॉबेरी आहे, ती एकजूट असतं सगळं. नाही केमिकलचं काय असतं, बिया इकडे तिकडे आणि कप्पे
हा,
इकडे तिकडे पान कप्पे म्हणजे
असते त्याचे कप्पे.
आतमध्ये पोकळ राहतात ते.
एकदम मध्ये पोकळच.
पोकळ राहतंय.
सर तुम्ही आल्या आल्या एक टोमॅटो खाऊन खाल्लाय तुम्ही, बरोबर आहे?
खाल्लंय. हो.
म्हणजे कच्चाच आहे आणखीन ह्यो. तरी पण काय अनुभव आहे तुमचा याच्यामध्ये, कसा लागला तो खायला?
कच्चाचे कच्चाचे तेच ते ओरिजिनल जे टमाटे होते, ओरिजिनल कच्चे टमाटे ते ओरिजिनल पण ज्या की आपलं हेल्थ चार्जर जे DNA हे करायचं काम करतं ते जाणवलं लगेच याच्यामध्ये.
हा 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 DNA वर काम करतं ते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता हा जो टोमॅटो आहे ना, आता हा प्युअर आहे. म्हणजे 30-40 वर्षापूर्वी जसं आपलं अन्न पिकायचं त्या पद्धतीचा टोमॅटो आहे हा.
हा. ते
आज तुम्ही अशा प्रकारचा टोमॅटो तुम्हाला बाजारात कुठंच नाही भेटणार, कारण की पूर्वी मातीचा जो कस होता किंवा पहिले जे न्यूट्रिएंट्स होते आपल्या मातीमध्ये, ते न्यूट्रिएंट्स आता काय मिळत आहेत, पिकाला मिळत आहेत.
नाही भेट.
किंवा पिकामध्ये जे छेडछाड केली आपण DNAच्या माध्यमातून किंवा नवीन नवीन व्हरायटीच्या माध्यमातून, तर ते SCT वैदिक तंत्रज्ञान काय करतं माहिती का, त्याचं जे मूळ स्वरूप आहे याच्यावर जास्त भर देतं.
हा.
म्हणजे जी मूळ क्वालिटी ह्याची ते काय करतं, वाढवतं.
वाढ
बरं.
आणि म्हणून याची टेस्ट एवढी चांगली लागली. नाही तर तुम्हाला असा टोमॅटो आता भेटणारच नाही.
नाही.
नाही नाही,
टमाटर
असा टोमॅटो ना 30-40 वर्षापूर्वी होता.
कच्चा टमाटर कधी खाल्लं हेच आठवत नाही. आतमध्ये आलं वास आल्यानंतर टमाटर घेऊन पहिले खाल्लंच. <laughs> असं होत नाही.
कच्चा टमाटर सहसा खातच नाही माणूस, म्हणजे ते
तुम्ही जर
हो नाही, कधी संबंधच येत नाही.
इच्छाच होत नाही ना खाण्याची.
बरोबर आहे. आणि प्लॉटमध्ये गेल्यावर रोगरचा वास येणार,
हा.
हो,
नाही तर तुमचं बायोस्टीनचा वास येणार,
रोगरचा असणार.
बायस
नाही तर दुसरा केमिकलचा कशाचा वास येणार,
काही ना काहीतरी वास येतो.
हो, वास येतो त्याचा.
बरोबर आहे.
हा.
आणि ह्याचा ज्यावेळेस आपण स्प्रे घेतो तो वास येत नाही, मळमळ होत नाही, काही नाही.
पण तुमच्या प्लॉटमध्ये वाटतच नाही तसं. तुम्ही प्लॉटमध्ये गेले ना लगेच तुमच्या पानावर पांढरं दिसतं जिथं तुम्ही केमिकल फवारले तिथं.
हो,
हा.
पण कुठंतरी दिसतंय तुमच्या प्लॉटवर एकदम हिरवागार प्लॉट आहे, बरोबर.
नाही.
जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमच्यावर धुकी आणि धुकी किती होतं,
धुई भरपूर
लय
खूप भयानक सर.
होते.
बर,
सर 5 फुटावर माणूस दिसत
इतकी भयानक धुई होती ना,
हो हो
नव्हतं.
माणूस दिसत नव्हतं. मी इथं
आणि त्यावेळेस काय होता नेमका प्लॉट आमचा थोडा ग्रोथच्या
हो,
म्हणजे सेटिंग.
टायमावरचा होता, तिथं
हा,
बर बर बर,
आम्हाला थोडा एक तरी आपल्या खूप आपल्या फंगी क्लिनरने
नंतर हे माल आहे का,
फंगी
डिसीज फायटरने का
हे माल इतका लागला असता त्या
हो हो हो, हा हा हा,
खालचा हा
धुई टायमाचा हे माल, तरी बी
खालचा हा
बर बर,
आपण समजा ह्याच्यामुळे हे वाचला म्हणायचं,
वाचला. हा
बरोबर आहे बरोबर आहे. नाही तर तेव्हा बसलाच असता प्लॉट.
बसला असता प्लॉट बसला.
खालचे मालच, म्हणजे खालची सेटिंग आहे.
सर 10 दिवस होतो इकडे धुई धुका एकदम,
मला
अरे बापरे, कंटिन्यू 10 दिवस.
पाऊस पडला त्यातले गावपळ 10 दिवस
ह्याच्या आपल्या गावात लोक म्हणायचे येत नाही म्हणले, इतकी धुई म्हणल्यावर काहीच येत नाही, एक फुल
त्याच्या ग्रोथच्या टायमालाच
अरे बापरे, असं म्हणायचे.
टिकत नाही म्हणे.
हो, कारण ते धुळीमुळे फुलं राहत नाही ना.
हा, मी म्हणलं बघू करून तर बघू काय होईन तर होईन.
मला आंबेपेक्षा सलीमच्या बागेचे टेन्शन
आता
<laughs> आता सलग 10 दिवस धुई
त्यावेळेस. अरे म्हणलं याला एवढं दिलं आपण.
कारण काही झालं की ना आता मला फोन लावायचा तुमचं ना, असं असं झालं.
मारल्यावर, आणि जेव्हा शेतकरी नवीन असतो ना तो थोडा घाबरतो किंवा भाई काय एक तर नवीन तंत्रज्ञान आहे.
हा, म्हणजे काय होतं ते केमिकलवाले जे ना भेटतात ना आपल्याला, ते म्हणतात यार तुम्ही हे जर वापरलं असतं केमिकल तर आतापर्यंत प्लॉट चांगला राहिला असता.
हा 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 हा,
किती माल लागला असता म्हणले,
हा, आतापर्यंत
किती माल लागला असता.
तुम्हाला माल कमी दिसतो न
<laughs>
विकायला आला पाहिजे होता माल असं
म्हणजे आता कसं आहे माहिती का, केमिकलवाले आपल्याला भीती दाखवतात की तुम्ही एवढी धुई पडली, एखादा फवारा माराच
मारच.
मारा.
तेव्हा तुमचा प्लॉट राहील, नाही तर काही खरं नाही.
आता ते दोघा जणांचे आमच्या सोबतचे प्लॉट आहेत, ते म्हणते ते आळीच जायना, त्यासाठी काय करावं?
हा हा, आळीच जाय ना. केमिकल वापरले तुम्ही, कसं काय जाईल आळी?
त्यांना म्हणलं आता पहिले तुम्ही जर शेड्यूल हे वापरलं असतं तर मग हे आळीचं प्रमाण कमी राहिलं असतं.
हा हा हा, त्यांना म्हणा ना या प्लॉटमध्ये आमच्या आळी बघायला.
सर ते पण आणि तुम्ही ध्यानात आलं का तुमचा माल एकही आळीनं टोचेल नाही किंवा पांढऱ्या माशीनं नाही.
नाही,
म्हणजे जे फळ ते चांगलं आहे ते 100% चांगलंच आहे.
नाही नाही, काहीच नाही सर, काहीच नाही,
100%
सर 7चा बंच आहे का सातीची साती फळ का
100%.
साती फळं चांगले.
चांगलंच आहे.
शेंगे.
हे बघा ना सर, आता हे बघा, आता याचं मागचं स्ट्रक्चर बघा ना ते सर, त्याच्यावर लव किती आहे आणि त्याच्यावर किती ग्लेझिंग आहे किंवा टोमॅटो चमकतात डायरेक्ट. हे बघा, आणि याचा देठ बघा किती मजबूत आहे. देठ बघा याचा, हे बघा किती मजबूत आहे बघा. म्हणजे शेवटी
सर केमिकल टमाट्याला सेन्स नाही राहत बरं का.
बरोबर आहे.
आज बाबा ह्या किती मोठा झालाय तरी पिकला नाही ना.
बरोबर आहे.
केमिकलचा काय माहिती का, एवढीसा
लगेच.
हा, लगेच लाल पडतो.
बी पिकतो म्हणजे काय समजाय त्याला सेन्स राहत नाही त्याला.
हो, ते पण. आणि म्हणजे आता टोमॅटोच्या जर समस्या सांगितलं, आता इथं समस्याचं तर काही बोललोच नाही आपण.
हा
नाही नाही, नाहीच आहे तर बोलायचं कशाला.
पण तुम्हाला सांगतो, आज रासायनिकचे जे प्लॉट आहे त्यांच्या समस्या तुम्ही पहा, पांढरी माशी आहे, कुठं तिरंगा आहे,
हा.
बरोबर आहे,
आळी आहे.
कुठं आळी आहे,
आळी.
काय बघ करपा लागलाय.
कुठं ते प्लॅस्टिक व्हायरस आहे, करपा व्हायरस आहे.
बरोबर आहे. आणि टोमॅटोमध्ये पूर्ण पाणी राहतं.
हा,
तुम्ही किती पिकू द्या, आता हा कच्चे टोमॅटो तोडलेत ना तुम्ही, ठेवा किती दिवस टिकतात बघा ते.
बघा शॅम्पल आता हे काय
खराब होणार तर नाही तर ते
हे आता ठेवा तुम्ही.
हा हा
जागेवर पिकणार.
आणि असा 2 दिवस टमाटर टिकत नाही.
ठीक आहे, नाही पहा.
नाही
ते बघा आता तुम्ही जे हे करा, आज फोटो काढून ठेवा, ते ठेवून द्या घरी. हे बघा ना, ते बी वरच आहे हा, सेंट्याचं आहे, खाली एवढी साईज आहे सर.
ते ते हे बघा ना तुम्ही. हा, नाही, खोड तर खूप मजबूत आहे.
म्हणजे लागवड करत होतो त्यावेळेस वाटायचं की हे कधीच उडेल.
लो
हा, म्हणजे कधी भरून येईल सगळं, आणि आता
हा, आता
आणि आता
चालता येत नाही पुढे
त्यावेळेस
वाटतंय.
गेलं तर.
सलीमने साईज सांगितली का मला, म्हणलं सलीम नाही होणार, म्हणजे काय
हा हा,
हा,
म्हणलं चालता येणार नाही, तुला खर्च जास्त बांधणीला सुद्धा करावं लागणार आहे म्हणलं.
बरोबर आहे.
त्यामुळे आता एवढं मोठं हे बेडच आहे, ते बेडच झाकलं पाहिजे.
आता हे तुम्ही इथं बांधली ना तार, तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला इथं तार बांधावं लागणार आहे परत.
हा ठीक आहे, ती बांधली अशी बी.
ते तुम्ही तसं नियोजन केलंच आहे.
ती ओढून घेतली.
हा
हो,
बर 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 बर,
त्याला आता मध्ये लाकडं लावून सपोर्ट मारून बांधणी चालू करायची.
नक्कीच नक्कीच
डबल वर घ्यायचं आता. हे शेंडे काय वरची वर बांधायचे आता.
हा
नक्कीच. खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा.
ते पूर्ण करायचं.
पूर्ण टोमॅटो करायचा
पूर्ण क्षेत्र आहे जास्त
याच्यापेक्षा जास्त क्षेत्र आहे ते.
आता. हे 17 गुंठे आणि ते किती
17 मला तसं.
ते 30-35 गुंठे भरेल. हो,
30-35 गुंठे.
हा
म्हणजे तुम्हाला आता अनुभव आला की याच्यावर आपण 100% पिकवू शकतो आणि शाश्वत पिकवू शकतो.
100%. शाश्वत.
हा
त्याच्यामुळे हे करून तिकडे लावताय टोमॅटो.
हा
हा, आता हे ज्वारी निघायचं रस्ता वाट बघत होतो आम्ही फक्त.
बर बर बर,
ती एक
ते ज्वारी निघणार ते लगेच
लगेच लागवड करणार.
ते लागवड.
लागवड
लगेच करणार.
आता हे जर तुम्हाला चांगलं आलं नसतं तुम्ही तिकडे लावलं असतं का?
नाही
नसतं
म्हणजे आता हे चांगलं आलं, तुम्हाला कळालं की बाबा आता आपण काहीतरी करू शकतो.
नाही,
करू शकतो.
मग ते सलीम म्हणलं औषध न्यायला आलता, मला पुढली तयारी करतोय म्हणून म्हणलं कर.
मी रोपवाल्याला सुद्धा सांगून ठेवले की बाबा हो, ते मला आता 1-2-3 दिवसात तयार करतो मी.
नक्कीच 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 करा. बर, बुक केली रोप? बर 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 बर,
म्हणजे ते 15-20 दिवस लागते त्याला यायला लावायला.
आरामशीर. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आता तुम्हाला अनुभव आल्यामुळे तुम्ही दुसरीकडे पण लागवड करताय,
आणि तोपर्यंत हे ज्वारीच म्हणजे रिस्क म्हणजे काही वाटतच नाही आता.
वाटतच नाही ना. आता निवांत शेती करताय
हा.
हा निवांत.
तुम्ही. हा, निवांत करताय.
सर, तुम्ही बीड जिल्ह्यात काम बघता गेवराईमध्ये, तर तुमचं माहिती केंद्र आणि तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
हो गेवराई तालुका. माझं नात उगन बुंगले नाव आहे. माझा मोबाईल नंबर 9822675333. हे आपलं शॉप गडी येथे आहे की गेवराईपासून 7 किलोमीटर अलीकडे गडी कारखाना.
घरी चला, तुम्ही मोफत मार्गदर्शन करता ना?
हो हो सर.
असं कुरकुरीत वाटतंय, कसं वाटतं म्हणून म्हणून वाटतं टमाटर खाल्ल्यासारखं वाटतं ना.
खाऊन बघा, या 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 समोर या.
नाही काय काय टमाटे असं हे होतं बरं का, म्हणजे
हा.
तोंड.
चुनचुन आता किंवा
चुनचुन वगैरे होते.
नाही तुम्ही त्याच्या जर केमिकल वगैरे टाकलेलं असलं तर तुम्हाला ते होणारच आहे ना,
चिकटपणा.
होणार.
कसं वाटतंय?
पण याच्यात काहीच नाही ना तसं.
काहीच नाही, 100% वैदिक आहे.
आणखी खावं वाटतंय?
सर शुगर उतरलेली कच्चा असून आणि
सरला द्या नाही.
गच्च असं
एकदम चवीस लागते. घ्या ना बाईट घ्या ना, कसं लागतंय? गोड आहे का?
हाय, चांगलं वाटतंय.
का खोटं सांगतोय आम्ही? नाही.
म्हणजे टमाटर म्हणजे कसं वाटतं?
तुम्हाला काय वाटतं सर?
चांगलं नाही, चांगलं वाटतं का मग?
हे आता असं आहे, पिकल्यानंतर तर कसा टेस्ट
म्हणजे विचार करा, आणखीन हा पिकलेला नाहीये तरी पण एवढा गोड लागतोय.
हा
गोड लागत.
नंतर पिकला तर किती लागेल गोड आणखीन?
बघा शेप सारखा सगळा भरलाय, म्हणजे शेप कुठं
पिकले.
हे काय
म्हणजे कुठं पण अशी जागा मोकळी नाही.
जसं काय आपला शेप कुठं जागा आपला शेप कसा असतो पूर्ण भरीव, तसं आहे.
हे बघा.
कप्पे नाही त्या टमाटर.
आपले याचे केमिकलचे दुकानदार आहे ते म्हणते टमाटे केव्हा चालू होते आम्हाला द्या, म्हणजे आमचं चालू राहून द्या तुमच्याकडे.
<laughs>
म्हणलं अजून काय हेच नाही झाली तर कसे द्यावा तुम्हाला.
हा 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 हा, त्यांना आणखीन त्यांना चव कळू द्या, त्यांना फक्त माहिती
हा हा.
चव कळाली का?
हे वैदिक टोमॅटो आहे.
वैदिक
जेव्हा त्यांना कळणार आहे ना ह्याची टेस्ट कशी, मग बघा शेतकरी जर मागणी नाही तुम्हाला प्लॉटवर मध्ये येऊन केली तर मग बोला, व्यापारी डायरेक्ट इथे येईल, डायरेक्ट प्लॉटमध्ये व्यापारी येतील.
व्यापारी इथे येतात खूप.
खूप चांगला अनुभव आहे सर. चला धन्यवाद.